जर अकाउंट NPA झालं तर नियमाप्रमाणे भारतातली कुठलीही बँक त्याला पुढं लोन देत नाही. अकाउंट NPA कधी होतं? तर सलग 3 हप्ते जर आपण भरले नाहीत, जे काही बँकेने दिलेले आपले EMI म्हणून थोडक्यामध्ये, ते EMI जर आपण भरले नाहीत सलग 3 हप्ते, तर आपलं अकाउंट NPA जातं. आणि NPAत गेल्यानंतर भारतातली कुठलीही बँक लोन देत नाही. आणि NPAत गेल्यानंतर ह्या सगळी संपूर्ण नोंद जी आहे ती नोंद आपल्या सिबिलवर येते. तुम्ही मग कितीही सिबिल वाढवा आणि पुढं काही करा, सिबिलवर ही नोंद राहतीच राहती, ते तिथून जात नाही. म्हणून अकाउंट NPA जाऊ नये यासाठी ज्यांनी लोन घेतलं आहे त्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. काही करायचे पण आपण हप्ते मात्र भरायचे, पेंडिंग ठेवायचे नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.